बायकोशी पंगा आणि गावभर दंगा. झोपलेल्या सिंहिणीला उठवणं जंगलाच्या राजाला देखील पडलंय महागात. पुढे जे मजेशीर असं काय घडलेलं आहे, जे पाहिल्यानंतर माणसाचंच काय तर जंगलाच्या राजाला देखील झुकतं माप घ्यावं लागतं. असा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. आपण सिंहाचे नाव ऐकताच आपल्या मनात एक प्राणी येतो जो निडर आणि धोकादायक असतो. सिंहाला जंगलातील सर्वात थरारक शिकारी समजलं जातं, जो आपल्या शिकारीसाठी कोणाचीही गयावया करत नाही. सिंहाची दहशत फक्त जंगलापुरतीच मर्यादित नसून ती मानवी वस्तीमध्ये देखील तितकीच दिसून येत असते. आपल्या जीवाच्या संरक्षणासाठी प्राणी, पक्षी, मानव असे सर्वस्व सिंहापासून चार हात लांबच राहणं पसंत करत असतात. हेच कारण आहे ज्यामुळे जंगलाचा राजा त्याला म्हटलं जातं. मात्र विचार करा, या राजाचीच जेव्हा कोणासमोर हवा टाईट झाली तर ते दृश्य कसं असेल, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही कधी ना कधी जोडप्यांना आपसात भांडताना पाहिलं असेल, पण जंगलाचा राजा आणि राणी यांच्यातील भांडणाचं दृश्य कधी क्वचितच तुम्ही पाहिलं असावं. सिंहीण ही वाघा इतकीच बलवान आणि हुशार असते. तिच्या वाटेला जाणं सिंहाला देखील महागात पडू शकतं. असाच काहीसा प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतोय. हा व्हिडिओ इतका मजेशीर आहे की पाहून थक्क झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही आणि तुम्हाला हसू देखील अनावर झाल्याशिवाय राहणार नाही. सिंह सिंहींमधील मजेशीर भांडणाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक सिंहीण आरामात झोपलेली दिसते. याचवेळी सिंह दबक्या पावलांनी मागून हळूहळू तिच्याकडे जातो. सिंहाच्या आगमनाची जाणीव होताच ती ताबडतोब उठते आणि त्याच्यावर हल्ला करू लागते. सुरुवातीला हा सिंह सामना करण्याच्या मूडमध्ये असतो, परंतु लवकरच तो आपली हार मानतो आणि शांत होतो. यावरून नवरा कोणीही असू दे, बायकोसमोर त्याचं काय चालू शकत नाही असं स्पष्ट होताना आपल्याला दिसतंय. सिंहिणीचं हे भयानक रूप, त्याला देखील घाबरणारा सिंह, हे दृश्य खूपच वेगळं आणि हास्यास्पद असं आहे. हा viral video nature's is metal नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला लाखो लोकांनी पाहिलं असून अनेक युजर्सनी प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, माझ्यासोबत असे रोज घडतं, बायको कधीच मूडमध्ये नसते. तर मित्रांनो, तुम्ही देखील प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपले sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.